दोन मैत्रिणी, चोरी गेलेली सायकल आणि पोलिसांच्या माणुसकीची कहाणी. ही कहाणी आहे एका खेडेगावातून शिक्षणासाठी गडचिरोली शहरात आलेल्या दोन तरुणींची. इतरांसाठी एक साधीशी, परंतु त्यांच्यासाठी अनमोल असलेली गोष्ट त्यांनी गमावली होती. घरच्यांनी कष्टाने दिलेले थोडेफार पैसे साठवले, प्रत्येकीने हजार रुपये जमवले आणि मिळून एक सेकंड हँड सायकल खरेदी केली. किंमत फक्त दोन हजार रुपये. पण या सायकल मागे त्यांचं स्वप्न होतं, मेहनत होती आणि स्वावलंबनाचं एक पाऊलही होतं. मात्र काल त्या दोघींच्या डोळ्यात अश्रू होते, आनंदाचे नव्हे तर दुःखाचे, कारण हीच सायकल अचानक चोरीला गेली होती. सायकल नाही दिसल्यावर त्या हवालदिल झाल्या होत्या. काय करावे, कोणाकडे जावे हेच त्यांना कळेना. अशा वेळी त्या दोघींनी हिंमत करून gadchiroli police ठाण्यात जाऊन पोलीस काकांना आपली कहाणी सांगितली. या दोन निरागस चेहऱ्यांमागे असलेलं स्वप्न पोलीस निरीक्षक vinod chavan आणि त्यांच्या टीमने ओळखलं. हे आमचं कर्तव्य जरी असलं तरी त्यांचा आमच्यावर विश्वास होता, तो मोडू नये म्हणून आम्हीही मनापासून प्रयत्न केला, असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर सुरू झाला चोरीला गेलेल्या सायकलचा शोध. PI vinod chavan आणि पोलिसांनी शहरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले, संशयित हालचालींवर लक्ष ठेवलं. अखेर पोलिसांच्या तडाखेबंद तपासामुळे सायकल चोरी करणारा चोरटा सापडला आणि त्या सायकलचा पत्ता लागला. पोलिसांनी दोघींना पुन्हा पोलीस ठाण्यात बोलावलं. ज्या सायकलसाठी त्यांनी पै ना पै साठवली होती तीच सायकल आता त्यांच्या हातात देण्यात आली होती. त्यावेळीही दोघींच्या डोळ्यात पुन्हा पाणी आलं, पण यावेळी ते अश्रू आनंदाचे होते. Thank you काका, thank you काका, thank you so much हे शब्द त्या दोघी सतत म्हणत होत्या. त्या सायकलची किंमत कदाचित जास्त नव्हती, पण तिचं मूल्य मात्र त्या दोघींसाठी अमूल्य होतं. आजच्या या घडामोडीतून केवळ एक सायकल परत मिळाली नाही, तर त्या दोघींचा विश्वासही पुन्हा एकदा परत मिळाला. हेल्पिंग हँड्स या उपक्रमांतर्गत पोलीस निरीक्षक vinod chavan व त्यांच्या पथकाने पुन्हा एकदा दाखवून दिलं की खाकी वर्दीत केवळ कायदा नाही तर माणुसकीही असते.